नमस्कार. आज वीस मार्च म्हणजे जागतिक चिमणी दिवस. मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेकांचं बालपण हे चिवताईच्या गोष्टी ऐकत गेलंय. चिउताई चिउताई दार उघड, थांब माझ्या बाळाला अंघोळ घालू दे, हे वाक्य गोष्ट सांगणाऱ्या आईसोबत ताल धरत बोबड्या बोलानं आपण देखील म्हटलं आहे. आकारानं अत्यंत छोटा आणि नाजूक असलेला हा पक्षी सगळ्यांचाच खूप आवडता. हा युरोप आणि आशिया खंडात आढळतो. या पक्षाकडे पाहिलं की मनात नकळत वात्सल्याची भावना उमलते. म्हणून तर इतर कोणत्याही पक्ष्यांच्या तुलनेत आपण या पक्षाला मानवी नात्यांच्या बंधनात बांधून मोकळं होतो. चिमणादादा आणि चिवताईची ही जोडी आपल्याला निखालस आनंद देऊन जाते. पूर्वीच्या काळी कोंबड्याच्या आरवण्यासोबतच चिमण्यांच्या चिवचिवाटानं आपल्याला जाग यायची. अंगणातल्या झाडावर एखाद्या चिमणीनं आपलं घरटं बांधलं की आपल्याला कोण आनंद व्हायचा. अंगणात वाळत घातलेल्या धान्याचे दाणे अलगद टिपणारी चिमणी आपल्या ओठांवर हसू पेरायची. पण हे सगळं आता इतिहास जमा झाला आहे. आधुनिक तंत्रज्ञानामुळं आणि सिमेंटच्या जंगलांमुळं चिमण्यांचं अस्तित्व नष्ट होत चाललं आहे. या पिढीला चिमणी फक्त चित्रातच शोधावी लागत आहे. ग्रामीण भागात तरी चिमण्या थोड्याफार प्रमाणात दिसतात, पण शहरात हे प्रमाण खूप कमी होत चाललं आहे. खरं तर चिमणी हा निसर्गाचा समतोल राखणारा पक्षी आहे. वातावरणात असलेल्या कीटकांना खाऊन चिमणी ते नष्ट करते. त्यामुळं आपोआपच निसर्गाचं संतुलन राखलं जातं. पण भौतिक सुखांमध्ये अडकलेल्या मानवाला याची जराही खंत नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, अन्यथा आपल्या पुढील पिढीचं जगणं अवघड होऊन जाईल. आज जागतिक चिमणी दिनाच्या निमित्तानं संकल्प करूया, चिमणी या पक्षाचं जतन आणि संवर्धन करूया. जागतिक चिमणी दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.